आज आपण एक आश्चर्यकारक गोष्ट बघणार आहोत की ज्या गोष्टीचा आपल्या लाईफमध्ये, आपल्या जीवनामध्ये फार जवळचा संबंध आहे. त्यातून बरंच काय आपल्याला शिकाय मिळणार आहे, एक नवीन ऊर्जा तयार होणार आहे. आणि अशी आपण एक छानशी एक गोष्ट पाहूयात, कथा पाहूयात. तर एक सुंदर अशी मूर्तीची गोष्ट, म्हणजे एक दगड घाव सोसतो आणि मूर्ती तयार होते, आणि दुसरा दगड, दगडच तोच दगड, मात्र मूर्तीसमोर किंवा आपल्या मंदिरासमोर ज्याचा वापर नारळ फोडण्यासाठी केला जातो. तर जी मूर्ती आहे ती ही एक दगड आहे, पण ती काय करते, पहिल्यांदा जे घाव आहेत, जे टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही म्हणतात ना, त्या पद्धतीनं ते घडताना त्याला कितीतरी वेदना तयार होतात. बरंचसं असं घडावं लागतं, असं ठोकं टाकून कितीतरी वेळा ताडा जातात. ते मूर्ती ज्यावेळेस घडत असते त्यावेळेस आ मला काय होते, असं कसं, म्हणजे असं वेदना होतात तिला, त्या मूर्तीला, त्या दगडाला तयार होताना. मात्र तिचं ध्येय एकच असतं की मला एक मूर्ती, छानशी मूर्ती तयार व्हायचं आहे आणि लोकांनी आपल्याला पूजलं पाहिजे, अशा दृष्टिकोनातून. दुसरा जो दगड असतो तो तो दगड म्हणतो की नाही, मला ते सहन होणार नाही, जसं ठोकलेलं, त्याच्यानंतर तो आकार दिलेला, मला तो सहन होणार नाही, मी आहे तसाच बरा आहे. मग तो जो मूर्तीचा दगड असतो तो घाव सहन करतो आणि देवपणाला जातो, आणि दुसरा दगड असतो तो घाबरतो आणि आयुष्यभर त्या दगडावरती नारळ फोडला जातो. ज्या ज्या वेळेस तो नारळ फोडला जायचा जातो त्या त्यावेळेस तो आ करायचा, आणि दुसरीकडे त्याच्यासमोर ती मूर्ती की जिला पूजलं जायचं, ती किती सुखात असणार मूर्ती, अक्ष साक्षात देव, तेही दगड. तर मित्रांनो, ह्या गोष्टीचा आणि आपल्या जीवनाचा फार जवळचा संबंध आहे. आपण बघा, टक्कर देताना फार घाबरतो, जरा निगेटिव्हिटी आली, काय झालं, जरा संकट आलं की घाबरतो आणि मागं हटतो. तर आयुष्यात असं करून चालणार नाही आपल्याला. तर बऱ्याच प्रसंग वाईट चांगले असे प्रसंग आयुष्यामध्ये येत असतात आणि ते सर्वांनाच येतात. जी लोक सक्षमरित्या टक्कर देतात आयुष्याला, त्या आयुष्यामध्ये काहीतरी करतात, त्यांना खरोखर त्यांचं नाव होतं, आनंद मिळतो, आयुष्य एक वेगळ्याच धुंदीत जातं एकदम. आणि दुसरीकडे जे लोक घाबरतात कोणतंही काम करताना, थोडी कोणी काय बोललं, निगेटिव्ह बोललं की नाही माझ्याच्यानं होणार नाही, किंवा काय संकट आलं की माझ्याच्यानं होणार नाही, थोडं जरी काय जर झालं आपल्याला, थोडं निगेटिव्हिटी आली, थोडं संकट आलं तरी आपण घाबरतो. पण तसं करून चालणार नाही. कितीही संकट आले तर आपण आनंदानं त्याला टक्कर दिली पाहिजे. टक्कर तर अशी बी द्यायची आणि तशी बी द्यायची, टक्कर दिली पाहिजे. ज्यावेळेस आपण टक्कर देतो, सतत सतत त्यांना आपण त्याच्यावरती विचार करतो, विचार करून मार्ग काढत असतो न घाबरता, नक्कीच आपल्याला हे त्या पद्धतीचंच यश मिळवलं जातं आणि तसंच आपल्याला समाजात हे आपलं स्थान निर्माण होत असतं. त्यामुळे मित्रांनो, सतत प्रसंग कसाही असू द्यात, आपल्याला सकारात्मक राहणं गरजेचं आहे. सकारात्मक राहून आपल्याला पुढं जाणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेस आपण अशा प्रकारे सकारात्मक राहून पावलं टाक टाकत जाऊ, त्यावेळेस आपल्यासाठी आपल्याला माहीतच आहे की आपलं ते ब्रह्मांड आपल्यासाठी काम करतं. आणि आज त्यामुळेच आज आपण पाहतोय कितीतरी लोक सक्सेस आहेत, आनंदी आहेत, खुश आहेत. त्याचं कारण हे आहे की सतत पॉझिटिव्ह राहून सतत परिस्थितीला टक्कर द्यायची, परिस्थिती कशीही असो. मग तर एक आता कालचंच उदाहरण तुम्हाला सांगू का मी? कालच आता मला ते ओघानं आठवलं म्हणून सांगतो. कालच मी आमिर खानची एक मुलाखत बघत होतो. त्या मुलाखतमध्ये त्यानं सांगितलं की माझं लग्न झालं, तेही अत्यंत चांगल्या प्रकारे लव्ह मॅरेज होतं, एकामेकांचं जेव्हा पाड प्रेम, आणि अचानक त्यांचा ब्रेकअप झाला. आणि ब्रेकअप झाल्यानंतर त्याला त्या गोष्टी सहन नाहीच झाल्या, दुःखी झाला, कष्टी झाला, तो कुणाशी बोलत नव्हता अक्षरशः. तो फक्त ते जे वाक्य ती फक्त मी सांगतोय, तो रात्र झाला की दारू पिणे आणि पडून राहणे, त्याला सूद नसायचे. तरी पण त्या काळात तो पिक्चर मात्र करत होता. पण ते पिक्चर करताना त्याला किती त्रास होत असेल बघा. ते जीवन वेगळं आणि हे जीवन वेगळं. त्याच पिरियडमध्ये अगदी हे जे ते सांगत होता ना, ते अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं. ते बघतानाच मला लई कसं तरी होत होतं की आयुष्यात एवढी बी दुःख यातना येऊ शकते, तरीही माणूस स्टेबल राहून स्वतःचं काम करत असतो, असं कसं काय असेल. तर त्याच काळात लगान आणि जिल दिल चाहता है असे दोन पिक्चर आले. आणि ते पिक्चर आल्यानंतर त्यानं टाइम्स ऑफ इंडिया ह्या वर्तमानपत्रात बघितलं की man of the year Aamir Khan. तर ते तो म्हणला की मी ते वाचलं, वाचल्यानंतर म्हणला असं कसं काय होऊ शकेल, मी तर माझ्या आयुष्य सगळं लाईफ बरबाद झाली, काय राहिलं नाही आयुष्यामध्ये माझ्या, तरी पण मी टाइम टाइम ऑफ इंडियामध्ये लिहिलं होतं की Aamir Khan man of the year. बघा, म्हणजे कितीही संकट असलं आणि आपण त्याला टक्कर दिली आणि आपलं काम करत राहिलो तरी सुद्धा यश आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण लई खचून जाऊन काही उपयोग नाही. खरंच हे मला एक चांगलं उदाहरण वाटलं, कारण आयुष्याच्या वाटेवरती कधी कसा कसे काय प्रसंग येतात ते आपल्याला कळत नाही, पण ते पार्ट वेगवेगळे करायचे. आणि तो मग बघितलाच लगान पिक्चर कसा तो किती गाजला, किती डोक्यावरती घेतला त्याला. त्याच्यानंतर दुसरा पिक्चर तोही किती गाजला बघा. मग ती कसं ॲक्टिंग केली असेल, एवढं दुःख असताना कशी ॲक्टिंग केली असेल त्यांना. तर हेच आयुष्याचं एक गमक आहे, रहस्य आहे की आयुष्यामध्ये आपल्याला चढ उतार, सुख दुःख ही येणारच आहेत, पण ते बाजूला ठेवून आपलं काम कर्तव्य बी करणं गरजेचं आहे. परत आपल्याला हळूहळू काही दुःख असेल तर त्याचा विसरही पडतो, नवीन ऑपॉर्च्युनिटी येतात, त्याच्यातनंही आनंद आपल्याला मिळू शकतो. तर मित्रांनो, हेच लाईफ आहे, असंच लाईफ आहे आणि ते आपल्याला अशा प्रकारे जगावं लागणार आहे. तर आज मलाही बोलून आज बरं वाटलं थोडंसं. धन्यवाद.